मार खाणं ही आपल्या जीवनातली एक सामान्य प्रक्रिया होती. आपला पण एक जमाना होता ना. हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण आज बघूया की ते 2000 सालच्या अगोदरचं जीवन कसं होतं किंवा आपला जमाना तो कसा होता, त्याच्यावर मी थोडंसं बोलणार आहे. तर आपला पण एक जमाना होता ना, त्यावेळेस बालवाडी वगैरे असं काही नव्हतं, म्हणजे नुकतीच नुकतीच आलेली होती आणि बालवाडी ही नुकतीच आलेली होती आणि डायरेक्ट 6 वर्षांनी बालवाडीचा प्रकारच नव्हता. 6 वर्षांनी डायरेक्ट शाळेत जायला लागायचं. म्हणजे सायकल, बसनं किंवा दुसऱ्या कशाने लावायची पद्धतच नव्हती. आणि आपण शाळेत गेलो ना की आपल्या आईवडिलांना कसलीच भीती नसायची की आपल्याबरोबर काय बरं वाईट होईल वगैरे, याच्या अजिबातच त्यांना भीती वाटत नसायची. पास का नापास हे फक्त आपल्यालाच कळत होतं आणि टक्केचा ना आपला काही फारसा संबंधच नव्हता. हे कोचिंग क्लास म्हणजे बाहेरचे क्लास वगैरे आपण आता लहानपणापासून पोरांना लावतो, पण त्या काळात बाहेरची शिकवणी किंवा तास लावलेत असं कळलं ना की सगळे ढ म्हणून चिडवायचे शाळेत. बाहेरचे तास लावलेत म्हणून सांगायला सुद्धा लाज वाटायची, समजून देत नव्हते कोणी कोणी तर बाहेरचे क्लास लावलेत. आणि बऱ्याचदा झाडांची पानं किंवा मोरपीस ठेवून आपण हुशार आहोत असा नुकताच आपला असा विश्वास असायचा ना. आणि त्यावेळी आपल्याला कशाच्या पिशव्या असायच्या, कापडाच्या पिशव्या, आणि चैन म्हणून उगाचच पत्र्याच्या पेटीत पुस्तकं ठेवायची. आणि दरवर्षी पुढच्या वर्गात जायचं म्हटलं ना की मस्त अगोदरच आपल्या छान वह्यांना पुस्तकांना कवर घालून घ्यायचे. आणि कवर घालणं हा म्हणजे वर्षातला एक उत्सव किंवा सणासारखंच असायचं, पुस्तकं वह्यांना कवर घालायचा म्हणल्यावर. आणि वर्ष संपल्यावर पुस्तकं विकायची आणि जुनी दुसरी कोणाची तरी पुस्तकं घ्यायची, याच्यात कसलीच लाज वाटत नसायची आपल्याला. आणि आपण नेहमी जुन्याच पुस्तकावर शिकत आलेलो आहे. आणि आताच्या पोरांना नवीन पुस्तकं, सगळं नवीन, बॅग नवीन, सगळं नवीन पाहिजे. आपलं शिक्षण म्हणजे शिक्षणच होतं ना, आईवडिलांवर कसलाच भार नव्हता. आणि त्यांचं फक्त एकच असायचं की आमच्या पोराला नाही आलं ना की बिंदास्त मारा, आम्ही काहीच बोलणार नाही. हा आमचा जमाना होता, बिंदास्त मारा, आम्ही काहीच बोलणार नाही आणि आमची काहीच तक्रार नसणार आहे. शाळेत सरांचा मार खाताना किंवा सगळ्यांसमोर अंगठं धरून उभा राहताना आम्हाला काहीच लाज वाटत नसायची.
आणि ते इगो बिगो काय म्हणते ती ना, तो तर कधी आपल्याला माहीतच नव्हता ना, काहीच माहीत नव्हतं ना कसलं. मार खाणं ही आपल्या जीवनातली एक सामान्य प्रक्रिया होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्यावेळेस मारणारा आणि मार खाणारा दोघंही खुश असायचे. कारण मार खाणारा ह्यासाठी खुश असायचा की कालच्यापेक्षा आज जरा कमी धोपटायला, म्हणजे कमी धोपटला, आज कमी मार खाल्ला म्हणून खुश असायचा. आणि मारणारा आज अजून हात धुवून घ्यायला मिळालं म्हणून खुश असायचा. पायात चप्पल किंवा बूट नसताना उगाच ग्राउंडवर खेळ खेळत बसायचं, त्यात पण एक वेगळंच सुख होतं ना. तर ते पॉकेट मनी, आम्ही काही कधी पॉकेट मनी मागितली नाही आणि घरच्यांनी पण कधी, आई वडिलांनी पण कधी पॉकेट मनी दिली पण नाही. आणि आपल्या गरजा तर अशा किती होत्या, एकदम छोट्या गरजा, अशा सहज कुणी पण पूर्ण करून टाकायच्या ना. महिन्याभरातनं काय ते कुरमुरे, म्हणजे आमच्याकडे मेवा म्हणतात त्याला, पण मेवा जरी महिन्याभरातनं मुठभर मिळाला ना खायला तरी पण आम्ही खुश. कारण दुसरं काय, त्याच्यावरच आम्ही एकदम खुश की तेवढं तरी खायला मिळालं बऱ्याच दिवसातनं म्हणून. आणि हो, दिवाळीत तर काय ती फटाक्यांची लढ असते ना मोठी, ती सुट्टी करून एक एक फटाका वाजवत बसायचा. तो फटाका वाजवण्यात सुद्धा कसलीच लाज वाटत नसायची किंवा कसलंच अपमानास्पद वाटत नसायचं. आपण आपल्या आईवडिलांना कधी सांगूच शकलो नाही की आपण त्यांच्यावर किती प्रेम करतो ते. ते काय म्हणतात ना, #ILoveYouचा जमाना, म्हणजे असं I love you हे काय असतं हेच माहिती नव्हतं ना तेव्हा. आज आपण कैक पटीनं टोमणे खात संघर्ष करत दुनियेचा एक हिस्सा झालोय. काहींनी ज्यांना जे पाहिजे ते मिळवलं, पण काही पण डबल टिपल सीटवर फिरवलेले मित्रसुद्धा अजून कुठं हरवलेत दुनियेत कुठल्या काय माहीत, भेटी होत नाहीत काय नाहीत. आणि त्या काळात असं पान पण हलत नसायचा एकमेकांशिवाय एकमेकांचं. आपण जगाच्या पाठीवर कुठं पण असू द्या, पण हेच सत्य आहे, आपण वास्तव दुनियेत जगलो आणि वास्तवातच वाढलो. हे भाकरी कालवणाशिवाय आपल्याला काय मधल्या सुट्टीत पण काय डबा असतो, म्हणजे एक डबा असतो ते हे काय कधी आपल्याला माहीतच नाही. एकतर शाळेतला भात नाही तर भाकरी कालवण, एवढंच. आपल्या नशिबाला दोष न देता आपण अजूनही स्वप्न पाहतोय. कदाचित ते स्वप्नच आपल्याला जगायला मदत करतंय. आणि हो, जे जीवन आपण जगलो ना त्याची आत्ता चालू घडीला, म्हणजे आत्ता वर्तमान काळात त्याची कधीच तुलना होऊ शकत नाही. कारण अजिबात म्हणजे तो काळ एकदम लईच वेगळा होता आणि हा काळ एकदम वेगळा, म्हणजे भरपूर चेंजेस झाले, त्यामुळं वर्तमान काळाशी त्याची तुलनाच होऊ शकत नाही. आपण चांगले असो किंवा वाईट, पण आपलाही एक हॅशटॅग जमाना होता ना, बरोबर ना? ते म्हणतात ना, आमचा पण एक जमाना होता.